आज या कार्यक्रमास मंचावर उपस्थित आमचे सहकारी सह पोलीस आयुक्त श्री रंजन कुमार शर्मा, आमचे सहकारी ॲडिशनल सी पीज श्री मनोज पाटील, श्री प्रवीण पाटील, श्री शैलेश बलकवडे, इथे या कार्यक्रमास उपस्थित सर्व गणमान्य नागरिक, सर्व अतिथीगण, पत्रकार बंधू भगिनी, मी खऱ्या अर्थाने आपले सर्वांचे वतीने श्री राजकुमार शिंदे D C P zone five यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचे आभारी आहेत.
थोडा थोडा त्या साईडने काढ. काय होतंय? लेन्स लाड होईल.
ते झोन फाईव्हचे कार्यभार अंदाजन दोनच महिन्यापूर्वी स्वीकारल्यानंतर त्यांनी अत्यंत कडक रीत्याने कायद्याची अंमलबजावणी करायचे विषय असतील, पोलीस स्टेशनचे प्रशासनिक विषय असतील, जे दिलेली कामकाज आहे त्याचे योग्य रीत्याने एक्झिक्यूट करण्याची असतील किंवा अशा प्रकारचे प्रोॲक्टिव्ह आज जे मुद्देमाल वितरण करायची कार्यक्रम जे त्यांनी आयोजित केलेली आहे, अत्यंत खऱ्या अर्थाने त्यांनी सुरुवातीला आल्याच पासून झोन फाईव्ह एरियामध्ये त्यांचे वचक स्थापित केलेले आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि खरा जशा सांगण्यात आला, मी बरेच दिवसापासून जरी मुद्देमाल आम्ही मध्ये वानवडीला जे एक दरोडा झाला होता सराफाचे दुकानचे, त्यांचे काही मुद्देमाल आम्ही आमचे कार्यालयात परत केले होते. काही मोबाईल फोन्स आम्ही मोबाईल दुकानची चोरी झाली ती परत केली, परंतु ऑर्गनाइज्ड रीत्याने ही आमची एक इच्छा होती की प्रत्येक उपायुक्त स्तरावर एक कार्यक्रम करून मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे एक लोकांशी संवाद साधण्याची संधी मिळतील. आणि त्यांनी सर्वात नवीन डी सी पी असताना पण त्यांनी अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. हार्दिक आपले अभिनंदन आणि आपल्याला मदत करणारे सर्व आपले ए सी पीज आणि सिनियर पी आयज आणि त्यांचे सर्व टीमचे आम्ही अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने मुद्देमाल जे लोकांचे चोरी जातात ते त्याचे भावना, त्याचे आर्थिक दृष्टिकोनातून त्याचे एक लगाव, सर्व दृष्टीने ते अत्यंत महत्वाचे असतात. खरी कधी कधी आमचे पोलीस विभागा विभागामध्ये काही फिर्यादी आला आणि पन्नास हजार, दहा हजार, वीस हजार, एक लाखचे मोबाईल चोरी गेले किंवा लहान वस्तू चोरी गेली, आमची कधी कधी आम्ही संवेदनशील विसरून जातो. परंतु आम्हाला याची पूर्ण जाणीव आहे, याची मला पूर्ण कल्पना आहे की काही महिलांचे मंगलसूत्र असतील, काही व्यक्तीचे मोटरसायकल किंवा वाहन असतील, मोबाईल फोन्स असतील, दागिने असतील, जे काही घरातून चोरी गेला ते परत मिळायला पाहिजे आणि सर्वांना एक आशाचे नजरेत पोलिसांकडे बघत असते की ते मिळायला पाहिजे.
आणि शोधून मिळाल्यानंतर दुसरा एक विषय असते की ते कोर्टाची जे प्रोसिजर आहे ते लांबलेले असतात आणि ते कोर्टाचे एन ओ सी, सुपूर्तनामाचे आदेश आणि त्यामध्ये कधी कधी जिती रुपयाचे मुद्देमाल चोरी गेलेले आहे त्यापेक्षा जास्ती खर्च ते कोर्टातून परवानगी घेण्यामध्ये आणि वकिलाच्या खर्चामध्ये लागून जातात. म्हणून आमची हे संकल्पना आहे, आमची हे धारणा आहे, आम्ही एक आदेश ऑलरेडी आमचे प्रभारी अधिकाऱ्यांना दिलेली आहे की मुद्देमाल सापडला तर युद्ध पातळीवर अर्जदारांकडून अर्ज घेऊन सुपूर्तनामावरचे एनओसी प्रोॲक्टिव्ह रीत्याने द्यावी आणि कोर्टातून स्वतः कोऑर्डिनेट करून त्यांना कोर्टाकडून आदेश मिळण्यासाठी मदत करावी, जेणेकरून त्यांना आर्थिक बोझा परत येणार नाही आणि या दृष्टिकोनातून लवकरात लवकर ते मुद्देमाल लोकांना परत मिळायला पाहिजे. त्याच धर्तीवर पी आय वानवडी यांनी अत्यंत चांगली कामगिरी काही महिन्यापूर्वी केला होता. जब एक सराफाचे दुकानमध्ये चोरी गेल्यानंतर बहुतेक पंधरा दिवसा किंवा तीन आठवड्याच्या आतच त्यांना मुद्देमाल आम्ही परत पण केला होता आणि मुद्देमाल परत करणे हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आज मोठ्या प्रमाणात अंदाजन बहुतेक अस्सीचे बयासी अस्सी बयासी फिर्यादी यांना दोन कोटी रुपयाचे वरचे मुद्देमाल आम्ही आज जरी परत करत असतील तरी ते सर्व फिर्यादी, सर्व कंप्लेनंटचे अभिनंदन. परंतु इतर आम्ही सर्व प्रभारी अधिकारी यांना अपेक्षा व्यक्त करतो की आपण परत पोलीस स्टेशनला एक झाडाझडती घ्या. काही बेवारस मुद्दे, बेवारस वाहन सापडले असतील त्यांचे मालिक शोधा. कोणताही पोलीस स्टेशनला त्याच्यावर नक्कीच काही चोरीचे गुन्हा दाखल असतील ते त्यांचे मूळ मालक शोधून घ्या. पोलीस स्टेशनला आणखी काही मुद्देमाल पडलेले आहे फिर्यादीला बोलून घ्या. कधी कधी फिर्यादीला वाटत असतील की पोलीस स्टेशनला गेल्यानंतर इतके अवघड प्रक्रिया नंतर कशासाठी करायचे, ते जाऊ द्या, गेला तर गेला. परत अशा फिर्यादीला स्वतः बोलून पूर्ण हे मुद्देमाल परत करा. पोलीस स्टेशन साफसफाईमध्ये पण यश मिळेल आणि फिर्यादीमध्ये आपल्याबद्दल कॉन्फिडन्स निर्माण होईल. अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणात कारवाई परत प्रभारी अधिकारी करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि शैलेश बलकवडे साहेब आणि प्रवीण पाटील साहेब, मनोज पाटील साहेब.